नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुरळीच्या वड्या कशा बनवतात ते बघणार आहोत. याच्यासाठी मी एक वाटीभर बेसन घेतलं आहे. ह्याला ह्या आता ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे मग व्यवस्थित बेसन भरलं जातं. एक वाटीभर दही घेतलं आहे. आता सर्वप्रथम आपण इथे एका भांड्यामध्ये दही घालून घेऊया. ह्याला छान घुसळून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी दही घेतलं आहे. आता आपण एक वाटीभर पाणी घालतोय. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन घालूया. बेसनाच्या गुठळ्या होऊ नाही द्यायच्या. पाव चमचाभर आपण हळद घालतोय. आपल्याला इतपत आपल्याला पातळ करायचं आहे. आता कुकरमध्ये मी आपली जे कुकरची प्लेट असते त्याच्या वरपर्यंत पाणी घातलेलं आहे. आता हे भांडं आपण डायरेक्ट कुकरमध्ये ठेवूया. मीडियम गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता आपलं हे सुरळीच्या वड्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ. असं वाटलं आपल्याला की हे खूप घट्ट आहे तर वरनं आपण पाणी पण घालू शकतो. मी इथे अर्धा वाटी पाणी घालते. वरनं पाणी गरम करून घालायचं आहे, म्हणजे की छान होते. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. छान व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. आपण एक छोटी डिश घेतली आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं ह्याच्यावर लावूया आणि आपल्याला पाहायचं आहे की छान ते पसरतं आहे की नाही, वड्या छान पडतायत की नाही. पूर्ण पसरून घ्यायचं आहे आपल्याला सर्व बाजूने. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे छान पसरवायचं आहे. थंड झालं की हे व्यवस्थित होत नाही.
आता हे पूर्ण ताटाभोवती आपण लावून घेतलेलं आहे, ताटाला लावून घेतलं आहे. आता आपण हे थंड झाल्यानंतर त्याच्या रेषा करून घेऊया. इथे मी दोन पळी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरीला छान तडतडू देऊया आपण. छान तडतडली आहे. आता याच्यामध्ये आपण इथे मी एक मिरची घेतली आहे आणि थोडा लसूण घेतला, एक पाव चमचा ठेचून घेतलेला आहे. आता ही मिरची घालूया आपण. पाव चमचाभर हिंग घातला आपण. आता इथे आपण फोडणी घालूया. तेलाची जी फोडणी घातलेली आहे केलेली ती घालते मी आता. इथे मी ओल ओला जो आपला लसूण असतो त्याचा ठेच लसूणला ठेचून घेतलेला आहे मी. वाकड्या घेतला आहे, ठेचून घेतलेला आहे. इथे कोथिंबीर घेतली, ओला नारळाचा चव घेतला आहे. थोडंसं मी लसूण घालते, कच्चा लसूण आहे तोच घालते. कच्चा लसूण नाही घालायचा असेल तर मग काय करायचं, फोडणीमध्येच थोडंसं त्याला घालून घ्यायचं आणि फ्रा एक मिनटं फ्राय करून घ्यायचं. तसंही करू शकतो आपण. त्याचा चव आपण घालूया. वरनं थोडी कोथिंबीर घालूया. थोडंसं कॉर्नरने मोकळं करून घ्यायचं, सोडून घ्यायचं. आता ह्याचा आपण रोल तयार करणार आहोत. मस्त रोल झालेला आहे. सुरळीची वडी आपली तयार झालेली आहे. प्रकारे आपण बाकीचे सुरळीच्या वड्याचे रोल काढून घेऊया. अशा आपल्या सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहे. त्याच्यावर आपण थोडंसं खोबरं घालूया. ओल्या नारळाचा चव घातलेला आपण थोडीशी कोथिंबीर वरतनं घालूया.
अशा आपल्या सुरळीच्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.